हॅलो फ्रेंड्स, तर मी Kukuuu अहिरे, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आज हे लाजोचे पप्पा मला घ्यायला आलेले आहेत. तर आम्ही आता नाशिकला चाललेलो आहे, म्हणजे आता जस्ट आम्ही फिरायला चाललेलो आहे बाहेर. तर संध्याकाळी आमची एक वाजता ट्रेन आहे आणि लाजोचे पप्पा मला घ्यायला आलेले आहे. तर लाजोच्या पप्पाचा तुम्ही अवतार बघू शकता, हे बघा, खूप डेंजरस अवतार झालेला आहे त्यांचा. तर ब्लॉग नक्की पूर्ण बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला बघूया आता आम्ही कुठे चाललो तर. छोटीच आहे ना तरी.
लंबाई बड़ी है ना इसकी.
ये लगाओ थाउजंड बराबर है इसका.
दे म्हणताय ना ते. दे.
तुम्ही इथं कशी काय? खिसका यार,
पाणी बॉटल घे एक छोटी वाली.
जाऊन घेऊ.
काय घ्यायचं पाय आपल्याला काय.
पण तेव्हा इंस्टाग्राम नव्हतं ना,
काय तेव्हा इंटरनेट नव्हतं, जीमेल नव्हतं.
तेव्हा इंस्टाग्राम नव्हतं ना. तर फ्रेंड्स, आता आम्ही इथे लस्सी वगैरे फालुदा वगैरे प्यायला थांबलेलो आहे. आणि लाजूचे पप्पा मला घ्यायला आलेले आहे, कारण की लाजूचे पप्पाचे माझे भांडण झालेले होते. तर आता ते मला घ्यायला आलेले आहेत. तर यांना सांगा की हे माझ्यासोबत भांडण नाही करायला पाहिजे. रोज डे निमित्त मी रोजचा फालुदा घेतलेला आहे. तर हे बघा, बस. तर आता आमची गाडी आहे एक वाजता. पहिले गाडी होती साडेआठ वाजता, तर त्याचं रिझर्वेशन वेटिंग होतं, तर ते वेळेवर कॅन्सल झालेलं आहे. आणि आता गाडी एक वाजता आहे, ते पण वेटिंग आहे. तर त्याची पण सीट अवेलेबल आहेत की नाही, पण ते काउंटर तिकीट काढलेले असल्यामुळे तर आम्हाला तिथं वेटिंगमध्ये अलाउड राहणार. तर बघूया आता आमची किती फजिता होते. तर तर चला.
आणि मला दीदीला थोडं खायचं घ्यायचं होतं, त्याच्यामुळं मी इथं आली होती सुपर शॉपिंगमध्ये. थोडंसं दीदीला खायसाठी घेतलं,
इथेच होतं कुठंतरी डाळ मोठ.
कारण की ट्रेनमध्ये तिचं तोंड चालू पाहिजे असतं.
हे बघा, हा आहे का नाही? हाय बघा, हा
हे बघा, तर हा मी मोठ शेव घेतलेला आहे.
एकच घेऊ का? बस.
आणि घरी मी दीदीला चप्पल आणली होती, तर हे बघा ती इकडून तिकडं घालून मटकती आहे.
पडा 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 पडा, उडी मारा उडी मारा उडी मारा. लाज,
तू मदत नको करू, ती व्हिडिओ काढते.
इकडे इकडे इकडे, हे घे मोबाईल.
आणि त्यात लाजूच्या मस्तीमध्ये आम्ही सर्व आतमध्ये होतो आणि त्यात एक बकरीचं पिल्लू आमचं मेलं, खूप खराब वाटलं.
ये देखो, ये भाई बहुत ही एक्टिंग कर रहे हैं ये भाई.
आणि आता सर्व झाल्यावर आता आम्ही जेवायला वगैरे बसलेलो आहे. हे बघा, लाजूचे पप्पा तिला पॅम्पी वगैरे घालताय आणि आता आम्ही थोडंसं जेवण वगैरे करते. आणि लाजूला पण मी जेवण चारतीये,
सॅरलॅक ए खायचं सॅरलॅक? मग काय खायचं?
तिला खूप भूक लागलेली होती.
नाही, नको. हे सॅरलॅक नाही नाही खायचं तुला सॅरलॅक? हो मन हो. ओके, चला आता आम्ही आता लाजूला सॅरलॅक चारतो. आता आम्हाला दहा पंधरा मिनिटं बाकी आहे स्टेशनवर जायला.
हम्म.
रूम जायचं ना गुरु?
फिर मिलेंगे ब्रेक के बाद. हे भाऊ पण रेडी झालेले आहे.
अरे नाही नाही, एवढं नाही. पा पा म म आ- आम आम
आता आम्ही सर्व निघालेलो आहे.
मग आई नाही आई.
बॉटल घे ना भरून आपल्याला.
रात्रीचे वाजले साडेबारा. आता आम्ही आता ऑटोत निघतोय.
Bye bye.
Bye bye Akola. चला चला मग येतो मी, बाय.
बाय. हा मग ठीक आहे ना.
परत आम्हाला हे ग गेट बंदच मिळालेलं आहे. रात्री पण हे गेट बंद राहते जास्तीत जास्त. आणि आता आम्ही आलोय स्टेशनवर. हे आहे अकोल्याचं स्टेशन. आणि हे बघा, इथं पण स्टेशनवर एक कॅफे आहे मराठी मावळा म्हणून. आणि हे बघा, ही ट्रेन खूप सुंदर डेकोरेट केली आहे. आणि लाजो स्टेशनवर अशी फिरत होती जशी ती गार्डन मध्ये फिरतीये. पूर्ण स्टेशनवर ती पायी चालत गेलेली आहे.
मला बाय बाय कर.
Bye bye Akola.
Bye bye Akola. Bye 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 Akola.
अजून पण ती चलतीच आहे. आणि आता आम्ही चाललोय वेटिंग रूम मध्ये बसायला, कारण की ट्रेनला वेळ आहे. तर हे बघा, आम्ही आता आलोय वेटिंग रूम मध्ये.
लाजो
त्यात तिचा नादा सुरू होता तिच्या मामाला बाहेर घेऊन जायचा. तिच्या मामाने तिला बाहेर नेलेलं आहे.
बाय.
हे बघा, लाजो त्या खिडकीतून बघून आम्हाला बाय, फ्लाइंग किस वगैरे देती आहे. खूप बदमाश आहे लाजो, खूप बदमाश आहे. आणि तिला चिप्स वगैरे खायचे होते, तर तिच्या बाप्पाला ती घेऊन गेली आहे दुकानामध्ये स्टेशनवर. तिने बघा हे चिप्स आणि बिस्किट घेतलेले आहे.
हे बघा, इथे मला आता मैत्रीण पण भेटलेली आहे.
आणि
ही माझी मैत्रीण आहे, आम्ही एकाच कॉलेजमध्ये होतो. ती इथं जॉबला लागलेली आहे. तर आम्ही इथे भेटलेलो आहे आता. तर आता गप्पा छप्पा चालू राहतील. तर बाय, आम्ही गप्पा करतो.
आणि फायनली आमची ट्रेन आलेली आहे आणि आम्ही झोपून गेलो, त्याच्यामुळे मला व्हिडिओ शूट करता नाही आला. तर हे बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता आम्ही पोहोचलो होतो. तर आता आम्ही रस्त्याने चाललो आहे. तर बघा, आता लाजू खूप दिवसाच्या नंतर घरी चालली, तर लाजूचा लाड.
काय तडू बाई, आता का करू बाई, बच्चा
झोप नाही झाली वाटतं बच्च्याची.
काय भाऊ?
काय बरं आहे ना?
नाजो.
हा भाऊ, काय म्हणता
बरं झालं आली. आम्हाला पण जायचं ए गुड आहे.
भाऊ? काय एवढं लवकर हडबडणी केली?
मग काय करायचं?
चप्पल घालते का?
अरे बाप,
अरे दलंग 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 दलंग.
मला एक पप्पी दे.
अरे घर तर चावी कुठे द्यायची घराची? अरे बाहेरच ठेवलं. ए कोण आहे?
हे बघा, आम्ही आता बाबाला पण उठून दिलेलं आहे.
उठा उठा उठा, सर्वांना उठव.
हे बघा, लाजूने बाबाला पण उठून दिलं, आई बाबाला.
इसमें चालू.
नाजबाई आली आपली नाजबाई.
तर फ्रेंड्स, फायनली आता सव्वा आठ वाजलेले आहे आणि आम्ही आता आलो आहे घरी. तर ब्लॉग इथंच संपतो. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला, तेव्हापर्यंत बाय. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.